नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी आत्ता आहे पुण्यामध्ये आणि खुर्ची आगामी चित्रपटाचा धमाकेदार ट्रेलर आज इथे संपन्न झालेला आहे, लॉन्च झालेला आहे आणि माझ्यासोबत आता निर्माती आणि अभिनेता अक्षय आणि योगिता माझ्यासोबत आहे. सर्वात पहिलाच प्रश्न मला अक्षय तुला असा विचारायचा आहे, चित्रपटाने तुझी निवड केली आहे की तू चित्रपटाने निवडले की निर्मातीने तुझी निवड केली?
ऍक्च्युली हे कॉम्बिनेशन आहे. म्हणजे मला संतोष सरांनी कास्ट केलं आधी, त्यानंतर मी त्याच्यावरती मेहनत घेतली. आम्ही डायलॉग वरती बसलो, आपण असं करूया, तसं करूयात किंवा बरेच चेंजेस मी सांगितले, त्यांनी ते ऍक्सेप्ट केले. त्यांचे काय चेंजेस होते माझ्याकडून ते ते मी ऍक्सेप्ट केले आणि त्याच्यात पुढे निघालो. आणि एक रत्न, तो तुमचं नाव रत्न आहे, तो आम्ही रत्न खुर्चीच्या माध्यमातून तुमच्या समोर घेऊन येतो.
निश्चितच. तुम्ही कसे याच्याशी जोडले गेलात या फिल्म?
मी ऍक्च्युली सेकंड शेड्यूल मध्ये जॉईन झाली. आपण बोललो, आपण काम पाहिलेलं वगैरे आणि एक असतं तेव्हा सरांशी पण एक चांगला बॉन्ड होता आणि मूवी जेव्हा मी पाहिली मला खूप आवडली आणि लाईक अशी कमर्शियल मसाले मूवी मध्ये मी पण म्हणून लक्ष द्यावा आणि इंटरेस्ट घ्यावा आणि मग मी ह्याच्यात जॉईन झाली.
निश्चितच. पण एखादी फिल्म जेव्हा येते तेव्हा आपण स्क्रिप्टिंग असेल किंवा काय, ते एखाद्या स्टेजवरती जेव्हा येतो आपण, या आता तुझ्या प्लॅटफॉर्मवरती आहे, निश्चितच तू स्क्रिप्टिंग ऐकत असणार, तू निवड करत असणार त्या एखाद्या कलाकृतीची. सो ही कलाकृती निवडत असताना साधारण कुठल्या गोष्टी तुला आवडल्या?
याचे डायलॉग्स, त्याची स्टाईल, म्हणजे आम्हाला नरेट करत असताना स्टोरी आम्हाला अँगल्स पण सांगितले होते. म्हणजे thanks to Yogesh कोळी, आमचा डीओपी आहे, त्याने अँगल सांगितले की दादा आपण असं घेऊया, तसं करूयात. खूप लोक असं बोलबशन झाले, दादा आपण असा शॉट घेऊ, तसा शॉट घेऊ, पण I believe them. I took a chance आणि तो चान्स खरंच खूप कमाल झालाय. आता तुम्ही बघताय आणि जसं त्यांनी आम्हाला एक्सप्लेन केलं होतं स्क्रिप्ट किंवा अँगल्स किंवा डिरेक्शन, तसं एक्झॅक्टली झालेलं आहे. त्यामुळे 100% आम्ही मेहनत दिलेली आहे, मेहनत केलेली आहे. सो हा खुर्ची सिनेमा तुम्ही पाहावा आणि अप्रिशिएट करावा आणि तुमचे रिव्ह्यूज करावे हीच अपेक्षा आहे.
निश्चितच मसाला पॅकेज आहे फुल असं दिसतंय एकंदरीतच. साधारण कथानक कसं उलगडत जातं?
खरंच मसाला ही फिल्म आहे आणि मी जसं उलगडा तुम्हाला 12 जानेवारी तुम्ही पाहाच असं मी आग्रह करेन तुम्हाला, कारण की आपण साऊथ फिल्म्स खूप बघत आलो आतापर्यंत. सो मराठीमध्ये साऊथ कसं वाटेल हा एक छोटा ट्रेलर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय, कारण की हिंदीमध्ये प्रयत्न झालाय, मराठीमध्ये हा पहिला प्रयत्न आहे आणि हा पहिलाच प्रयत्न 100% यशस्वी होणार ही मला खात्री आहे. त्यामुळे गाणी तुम्ही बघाल, तुम्ही लुक्स बघाल, फायटिंग बघाल, खूप वेगळं आहे, त्यामुळे धमाल आहे.
या बाबतीत माझं थोडंसं निरीक्षण वेगळं आहे, कारण मराठीमध्ये साऊथचं अनुकरण करणारे काही चित्रपट येऊन गेले, त्यांना तितकासा रिस्पॉन्स मिळाला नाही. निश्चित याला कदाचित मिळेल, तो 12 जानेवारीला आपल्याला लक्षात येईल. पण एखाद्या वेगळ्या इंडस्ट्रीचं किंवा एखाद्या वेगळ्या इंडस्ट्रीचा वेगळं कल्चर आहे त्याचं किंवा त्याच्या अँगलचं अनुकरण करून चित्रपट करणं हे त्या तिकडच्या प्रेक्षकांना एक्सेप्टेबल असेल का?
नाही, मला वाटतं की बघा, आर्टला ना एक मर्यादा नसते, एक बाउंड्रीज नसते, सीमा नसते.
You explore एक आर्टिस्टला पण आणि असं बघायला तर South is no far from Maharashtra, right? तर ते थोडासा तो रिफ्लेक्शन आपल्यामध्ये पण येतो आणि तो ऍक्शन मध्ये आपण दिसून दाखवतोय ना, wearing that gold and all. तर बघायला तर हा आपल्या पुणेकरी स्टाईल आहे, जास्त गोल्ड घालले तर you merging an art form, एक स्टाईल आणि ते ऑब्व्हियसली इन्स्पायर्ड असतो from different states, different actors आणि ते that is how creativity is done also ना. मला वाटतं की त्याला बंधन तर नसावं आणि I think कोणत्या पण आर्टला तुम्ही स्टॉप त्याच्यामुळे नाही करू शकत. Every art should be explored आणि ते स्क्रीनवर आणण्याचा प्रयत्न करायलाच पाहिजे फॉर एनी क्रिएटिव्ह. जो पर्दे के पीछे, जो पर्दे के आगे, उनका वो काम है ना to get it on screen आणि ते अप्रिशिएट केलं ना, ते I think is a main achievement. आणि ते भेटलं ना, लोकांनी अप्रिशिएट पण केलं, असं वाटतं हा, you got it what you really wanted, असं तो फिलिंग.
तुझं काय साधारण?
नाही, असं की तुम्हाला की बऱ्याच फिल्म येऊन गेल्यात, पण त्यांचा प्रयत्न नेमके चांगला असेलच. मी खरंच पाहिला नाही आता फिल्म, पण मी नावं ऐकली. 100% त्यांनी प्रयत्न निर्मात्यांनी केला असेल. याच्यात आम्ही प्रयत्न केला, पण आम्ही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीने केलं. जसं जसं आपण आयुष्यात पुढे जातो तसं टेक्नॉलॉजी वाढत चाललंय. सो या वेगळ्या टेक्नॉलॉजीचा प्रयत्न आम्ही याच्यामध्ये केला आहे. हार्नेस न वापरता काय करता येऊ शकतं का, किंवा गुलाल न वापरता, गुलाल वापरलाच आहे आम्ही, नो डाऊट, पण अशा बऱ्याच काही काही अँगल आहेत, म्युझिकच्या काही गोष्टी असतील, या बऱ्याच काहीतरी करण्याचा मी प्रयत्न केला. सो 12 जानेवारीला तुम्हाला खुर्चीमधून कळेलच.
निश्चित त्याचा रिझल्ट लागेलच आणि आम्ही तर खूप चांगला रिझल्ट लागेल याची अपेक्षा करतोय. तुमच्या दोघांविषयी बोलूया. तुमची बऱ्याच चर्चा झालेल्या आहेत यापूर्वीही आणि तुम्ही एक छान गोड कपल आहात आणि एक आदर्श आहात पिढीसाठी येणाऱ्या. आणि जेव्हा घरात ऍक्टर किंवा या इंडस्ट्रीमध्ये रुळणारा किंवा तिकडे एक स्वतःच अस्तित्व सिद्ध करणारे एक पुरुष आहे आणि तुम्ही त्यांना जोडीदार म्हणून तुम्ही त्यांची निर्मिती ह्या क्षेत्रामध्ये पदार्पण करून त्यांनाही साथ देता. सो घरातलं साधारण नवरा बायकोचं आणि मग सेटवरती आल्यानंतर ऍक्टर आणि निर्मातीचं, ह्याच्यात किती तुम्हाला तफावत जाणवले या प्रोजेक्टच्या दरम्यान?
तफावत नाही, एक जबाबदारी जाणवते. घरात आम्ही बाहेरून ज्या काही जबाबदारी टेन्शन होतं ते घराच्या बाहेरच असतं आणि घरातल्या जबाबदारी हे घराच्या बाहेर आम्ही जाऊन देत नाही. त्यामुळे घरातलं आमचं वातावरण हे खूप वेगळं असतं किंवा आमचं वागण्याचं वे खूप वेगळं असतं. पण आम्ही जसं इंडस्ट्रीमध्ये काम करतो किंवा मिटिंग्स असतात किंवा बऱ्याच काही गोष्टी असतात, ते हँडल करायचं आमचं दोघांचं way of handling is different. So you cannot, म्हणजे तुम्ही रेफर नाही करू शकत की असं काय. सो आपण नाणं एकच आहे पण बाजू दोन आहेत.
तुम्ही या बाजूंकडे कसं बघता?
I think agree with him, कारण कसं एकमेकांची नॉलेज हेल्प करते आणि एक संसार चालवायला म्हणू की त्याच्या बाहेरच्या पलीकडची लाईफ पण चालवायला ते लागतेच, कारण तो अनुभवच तुम्हाला बनतो. जसं तुम्ही आतून स्ट्रॉंग असतात ते तुम्ही बाहेर दिसतात. तसंच एक आहे, आमचं जसं रिलेशन आतमध्ये स्ट्रॉंग आहे ते बाहेर नक्कीच दिसतंय आणि ते हेल्पफुल आहे, कारण we grow growth तर चालूच आहे ना, शिकतोय, पडतोय, शिकतो माणूस आणि ते चाललंच आहे.
2024 आलेला आहे आणि काय संकल्प आहे साधारण कपल म्हणून?
पदार्पण करतोय प्रोडक्शन मध्ये संकल्प म्हणून, तर धिंगाणा तर करणारच आहोत मी खुर्चीमध्ये. अजून बराच धिंगाणा तुम्हाला ऐकायला मिळेल वेगवेगळ्या क्षेत्रातला, वेगवेगळ्या कामात. सो नक्कीच तुमच्याकडनं तुमचा आशीर्वाद असाच राहू दे हीच अपेक्षा आहे.
निश्चितच. जाता जाता एक प्रश्न असा आहे माझा, मगाशी मी राकेश बापटला सुद्धा विचारलं की तो हिंदी बिग बॉस मध्ये होता, मग त्याला मी आता विचारलं की तुला जर मराठीमध्येच येण्याची संधी मिळाली तू येशील का? तो सर मला की नाही, मला इंटरेस्टच नाही याच्यामध्ये, तू मराठी बिग बॉस मध्ये होतास, तुम्हाला येत्या काळात जर संधी मिळाली तर तुम्ही दिसणार का मराठी बिग बॉस मध्ये?
मी I think I'm best viewer. Me view खूप छान करते. I don't know की काय होणार पुढे जाऊन, पण I don't know कसं इकडे बघायला कधी कधी बघा जे छान वाटतं ते करायला आवडेल की नाही, that I don't know.
तुला काय वाटतं, जावं की नाही?
नाही, तिने मला तर 100% वाटतं माझ्याऐवजी हिला विचारायला पाहिजे होतं. कारण की मला मी शून्य एपिसोड बघितले आणि ती मला जायच्या आधी जाण्याची तुम्ही हे करा, तुम्ही ते करा. म्हणलं मला जे आहे मी आहे तसं वागणार आहे, पण मला असं वाटलं की तिला ऐकायला हवं होतं. मी नक्कीच बिग बॉसची ट्रॉफी घेऊन आलो असतो. आणि नेक्स्ट बिग बॉसला मी सांगणार आहे जे कोणी जसं प्रोसेस असते कास्टिंगची, योगिता गवळी डॅडींची मुलीला तुम्ही बिग बॉस मराठीमध्ये घ्या.
अच्छा, हो हो.
नाही, पण आम्हाला निश्चितच बघायला आवडेल आणि जर झालीस तर तुझी तिकडे एंट्री झाली तर सोन्याहून पिवळं.
100%, 100%. आणि खूप डिफिकल्ट असतं आतमध्ये राहणं. बघणं खूप सोपं आहे, पण आत राहणं म्हणजे खतरनाक आहे ते. म्हणजे राहण्याला पण मेंटली इमोशनली खूप तुम्ही हरास होता तिकडे आणि तुम्ही तिथे काहीच नाहीये तुम्हाला तिथे करण्यासाठी, त्यामुळे it's very difficult.
I think mentally आणि इमोशनली भरपूर स्ट्रॉंग राहायला.
खुर्ची 12 जानेवारीला येतोय, काय आव्हान कराल प्रेक्षकांना?
खुर्ची हा सिनेमा 12 जानेवारीला तुमच्या भेटीला येतोय. सो आमचा खुर्ची हा सिनेमा पाहण्यासाठी तुमची खुर्ची बुक करा 12 जानेवारीला आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. पुन्हा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy new year and please नक्की पहा खुर्ची प्लीज.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.